वसई विरारला पाणी पुरवठा करणारं उसगाव धरण ओव्हरफ्लो झालंय. त्यामुळे धरणावर पर्यटकांची गर्दी झाली होती. हे धरण मासेमारीसाठी प्रसिद्ध आहे, त्यामुळे नागरिक मासेमारीसाठी इथे गर्दी करताना दिसत आहेत. याचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
गेल्या 2 दिवसांपासून वसई विरार नालासोपारामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. त्यामुळे नाले, नद्या आणि जे धरणं आहेत ते पूर्ण ओव्हरफ्लो झालेले आहेत. मी सध्या विरारच्या उसगाव धरणावरती आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी हा धरण जे आहे ते ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने पर्यटक जे आहेत ते या ठिकाणी फिरण्यासाठी आलेले आहेत. तसंच यामध्ये मच्छी पकडण्याचं काम सुद्धा या ठिकाणी जे मच्छीमार आहेत ते या ठिकाणी करायला लागले आहेत. मात्र हे जो डॅम जो आहे तो मच्छीसाठी प्रसिद्ध असल्याने या ठिकाणी मच्छी घेण्यासाठी काही नागरिक आलेले आहेत. आपल्यासोबत नागरिक आहेत. काय सांगाल तुम्ही या ठिकाणी फिरण्यासाठी आलेले आहेत, काय सांगाल?
आम्ही यासाठी इथे आलेलो, पर्यटनासाठीच आलेलो आहोत. कारण इथे कसं आहे, आता गेल्या 24 तासापासून इथे खूप सारा पाऊस पडलेला आहे, त्यामुळे धरणाच्या ओसंडून वाहत आहे. मग हा जो नजारा आहे तो याच वेळेत पाहायला मिळतो, त्यामुळे आम्ही इकडे येतो.
कुठून आल्यात तुम्ही आणि काय?
आम्ही झिडक्यावरून आलोय, अंबाडी.
इतर आपल्यासोबत काही नागरिक आहेत. क्या बोलेंगे, कहाँ से आए हुए हैं? काय सांगाल, कुठून आले?
आम्ही इथलेच आहोत खरं तर, अकलोली कुंडा वज्रेश्वरी इथे राहतो. पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी आम्ही जरी जवळ असलो तरी हा जो सर्व आनंद आहे हा केवळ पावसाळ्यातच अनुभवायला मिळतो.
आनंद लुटण्यासाठी काही पर्यटक या ठिकाणी येत असतात. इतर आपल्यासोबत नागरिक आहेत. काय सांगाल, कुठून आले आहात आणि काय सांगाल?
आम्ही अंबाडीवरनं आलोय, अंबाडी दलोंड्यावरनं. इथून माझा हार्डली 10 किलोमीटरवर गाव आहे. परंतु जे आम्ही आता usgaon dam चं रुद्र अवतार बघण्यासाठी इथं आलोय, पर्यटक म्हणून आम्ही इथं आलोय.
शासनाने या ठिकाणी उद्योजक आणि या ठिकाणी व्यवसाय निर्माण करून नागरिकांना चालना मिळावी असं आवाहन देखील येथील नागरिक करत आहेत. विपुल पाटील, pudhari news, वसई.